आजची जी wiring आहे आपली थोडी युनिक पद्धतीची राहणार आहे, ज्याच्यामध्ये आपण पाच लाईट आणि पाच स्विचेसचा वापर करून एक अशा पद्धतीची wiring करू ज्याच्यामध्ये एका स्विचवर किंवा दोन स्विच लावून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काम होणार, म्हणजे godown wiring, बरोबर. म्हणजे गोडाऊनमध्ये wiring करून कसं काही आपण त्याचा उपयोग करू शकतो ते आज आपण आजच्या प्रॅक्टिकलमध्ये बघू. एका स्विच किंवा अनेक स्विचवर जे आहे ते वर्क करणार. चला आपल्या आपल्या आता टूल्स काढा. तर आजचा आपला जो प्रॅक्टिकल आहे तो आहे godown wiring. आणि godown wiring मध्ये आपण वन वे स्विच न यूज करता आपल्याला यूज करावं लागते two way switch. Two way switch याच्यासाठी कारण की आपल्याला ह्या स्विच वरून बाकीच्या स्विचला पण सप्लाय द्यायचा आहे. त्या कारणाने आपण काय करतो, godown wiring मध्ये जे आहे टू वे स्विचचा वापर करतो. आणि न्यूट्रल निघते, न्यूट्रल डायरेक्ट टाकायचा सरळ. इथून जो न्यूट्रल आहे, न्यूट्रल कुठं कनेक्ट करायचा, ह्या होल्डरवर, बरोबर आहे. आता ह्या होल्डर पासून सगळ्या होल्डर मध्ये जे लाईन आपण लावणार आहोत तिथं न्यूट्रल जो आहे तो काय करा सगळ्यांना कंबाईन देऊन द्या. म्हणजे इथून कनेक्ट केला इथं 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 जे आहे आखरीपर्यंत काय झालं पाहिजे, न्यूट्रल आपला पोहोचला पाहिजे.
सर, याची wiring नाही समजत आहे, थोडं कन्फ्युजन होत आहे बहुत.
बिलकुल नाही समजले?
नाही.
बस बघ आता आता तुझा कन्फ्युजन करतो मी तो. त्याच्यामध्ये आपण काय केलं, फेज घेतला, फेज मध्ये लावली एमसीबी, हे आपली एमसीबी. आता हे बाकीचे जे स्विचेस आहेत ते आहे टू वे स्विच, म्हणजे जसं आता इथे तीन पॉईंट आहे, हे कोणते आहे तीन पॉईंट. न्यूट्रल जेव्हा आपण काय केलं, कॉमन करून टाकला, त्याच्यानंतर जे आपलं टू वे स्विचचा वरचा पॉईंट आहे ते आपण काय करतो, बल्बला एका पॉईंटवर देतो फेससाठी. त्याच्यानंतर जो खालचा पॉईंट आहे तो कुठे जाते, मिडलमध्ये दुसऱ्या स्विचच्या. तसंच आपण कंटिन्यू ठेवून म्हणजे काय केले आपण godown wiring ची connection केली. समजले आता?
हा हा हा, समजलं समजलं.
आपली godown wiring जे आहे ते काय कंप्लीट झालेली आहे. याच्यामध्ये आपण काय करतो आहोत, हे जे स्विचेस आहे पूर्ण सिरीज मध्ये लावले आणि बल्ब पण तिथून कनेक्ट केले. म्हणजे याच्यानंतर जे आपण काय करतो आहोत, वर्क कसं करते अलग अलग लाईट अलग अलग स्विचेसवर ते आपण केलेलं आहे बघा, ठीक आहे. म्हणजे काय केलं आपण एका स्विच वरून अलग अलग स्विचेसला आपण काय केलं, सप्लाय दिली कोणत्या वाल्या, टू वे स्विचला. ओके, godown wiring मध्ये जे आपण connection केले आहे आणि एवढे सारे लाईट जे कनेक्टेड आहे, पण एवढे सारे जे लाईट आहे ते आपलं कोणत्याही एका स्विचवरच कंट्रोल होणार प्रत्येक लाईट. जसं आता हा आहे तिथे गेला सप्लाय, म्हणजे पूर्ण लाईट एकसाथ चालणार नाही, म्हणजे अलग अलग स्विचेसवर अलग अलग लाईट वर्क करणार. ओके.